श्री स्वामी समर्थ. आज आपण टिटवाळा येथील श्री स्वामींच्या मठात आहोत. हे स्वामी
चेक कर.
हे टिटवाळा येथे हे स्वामींचं मठ आहे. स्टेशनपासून अगदी 5 मिनिटावर.
नाही दिसत आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठान टिटवाळा या मठाची स्थापना सन 1963 साली झाली. मठाचे संस्थापक कैलासवासी श्रीमती सत्यवती जगन्नाथ कदम त्यांना देवाज्ञा झाली. त्यांच्या पश्चात त्यांचा धाकटा पुत्र प्रवीण जगन्नाथ कदम यांनी मठाचा कारभार सांभाळला. आता त्यांच्या पत्नी श्रीमती सुप्रिया प्रवीण कदम या मठाचा कारभार पाहत आहेत. श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर असे हे मठ आहे टिटवाळा या ठिकाणी. टिटवाळा स्टेशनपासून ते अगदी रिक्षाने आलो तर 5 ते 10 मिनिटावर हे मठ आहे. आणि गणपती मंदिराला जातानाच मध्येच गणेशनगर सोसायटी लागते. त्या मेन रोडपासून ते अगदी दोन दोन मिनटावर हे मठ आहे. खूप सुंदर असे मठ आहे आणि बरीच इथे उपासना केली जाते. त्याचप्रमाणे उपासनेसाठी एक हॉल आहे. त्या हॉलमध्ये, हॉलही भरपूर प्रचंड मोठा आहे आणि या हॉलमध्ये प्रत्येक भाविक येऊन आपली उपासना करतात. इथे स्वामींचा खूप सुंदर असा फोटो आहे. सगळे जॉईन झाले की आपण पटापट उपासना पण सांगूया की स्वामींच्या कुठल्या उपासना केल्या पाहिजेत ज्या अत्यंत फलदायी आहेत. आणि हा असा मठ आहे. इकडे स्वामींचे सगळे प्रोग्राम या हॉलमध्ये केले जातात. दत्त जयंती, स्वामी जयंती, पुण्यतिथी हे सगळे इथे प्रोग्राम केले जातात. आजूबाजूचे परिसर देखील अगदी सुंदर आहे. अत्यंत शांत आणि भरपूर लोकांना आलेले अनुभव इकडे आहेत. आपण जवळून स्वामींना पाहूया. स्वामी समर्थ सध्याच्या कलियुगातले खूप झटपट रिझल्ट देणारे असे आहेत. त्यामुळे भरपूर भाविक यांची सेवा करत असतात आणि आपला अनुभव घेत असतात. आता फक्त हिंदूच म्हणजे फक्त मराठी लोक असं नाही, तर सगळ्या गुजराती, मारवाडी, सिंधी सगळ्या जाती धर्माचे लोक हे आता स्वामींची उपासना करायला लागलेली आहेत. श्री स्वामी समर्थ हा जपच एवढा पॉवरफुल आहे की बाकी काही करायची गरजच नाही.
तरीसुद्धा आज आपण इकडे कामिनी काकू असतात या मठामध्ये, त्यांचे अनुभव शेअर करणार आहोत. ते त्यांचे या मठाविषयी असलेले अनुभव ते आज आपल्याला सांगणार आहेत, तर ते आपण ऐकूया. काकू नमस्कार.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
कशा आहात? श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही?
मी ठीक आहे, छान आहे, स्वामींच्या कृपेने.
मी बरेच दिवस झाले तुम्हाला <laughs> बरेच दिवस झाले मी तुम्हाला ओळखते, पण मी तुम्हाला म्हटलेलं की तुम्हाला तुमचे अनुभव शेअर करायचे आहेत, तर आज ती वेळ आहे, तर तुम्हाला स्वामींचे जे अनुभव आले ते तुम्ही शेअर करू शकता नक्कीच.
नक्की नक्की. श्री स्वामी समर्थ. मी टिटवाळीतच राहते. माझं नाव सौ कामिनी उदय पाटोळे आहे आणि मला इथे बरीच वर्ष झाली. स्वामींचे खूप छान छान अनुभव मला आलेले आहेत. आम्ही गेल्या वर्षीच मार्च महिन्यात गिरनारला गेलो होतो. तिथे मला एक सुंदर अनुभव प्रचिती मिळाली स्वामींची. आम्ही गिरनारला वरती पूर्ण चढलो आणि नंतर देवीच्या देवळाजवळ आम्ही येईपर्यंत रोपवे बंद झाला. पण आता रोपवे बंद झाल्यावर एवढे परत 5000 जिने उतरणं मला काही शक्य नव्हतं. मी फक्त गुरुशिखराला नमस्कार केला, स्वामींना म्हटलं आता मला काही शक्य नाही आहे, मी एवढे पायऱ्या उतरू शकत नाही. तर त्या एवढंच म्हटलं आणि डोळे मिटले आणि मी फक्त वळले. तितक्या तिथल्या लोकांनी तिथले गेट बंद केलेले ते उघडले आणि मी आतमध्ये गेले. आतमध्ये गेले तर एक बाई उभी होती. ती म्हणाली की ती काहीच बोलली नाही. ती आमच्याकडे म्हणाली, तुम्हाला तिकीट हवं ना? तर म्हटलं हो, पण आम्ही तिघं जण आहोत. तर म्हणे माझ्याकडे 3च तिकीटं आहेत, असं तिने आम्हाला सांगितलं. आणि त्या तिकिटामुळे आम्ही खाली उतरू शकलो, नाही तर शक्यच नव्हतं मला. ही स्वामींचीच प्रचिती मिळालेली आहे मला. आणि दुसरा अनुभव माझा असा आहे, मी इथेच राहते, ग्राउंडला राहते आणि मी अशीच मिस्टर ऑफिसमधनं आले तर त्यांना जेवण वाढत होते. तितक्यात माझ्या खिडकीच्या बाजूने कोणतरी जात आहे असं मला दिसलं, म्हणून मी सहज असं ओझरतं पाहिलं तर मला स्वामींचं देवी रूपातलं अनुभव आला. त्यांनी पूर्ण छान सुंदर कपडे घातले होते. ते कपडे बघून माझे डोळे एकदमच दिपले आणि त्यांचं इतकं तेजस्वी रूप मला बघायला मिळालं की खरंच मी भाग्यवंत समजते. अशी स्वामींच्या सेवेत मी नेहमी राहत राहू दे असंच मला नेहमी नेहमी वाटतं. आणि नंतर मी त्यांना खूप पाहण्याचा प्रयत्न केला बाहेर जाऊन, पण ते काय मला दिसले नाही. पण त्यांचा अनुभव मी मठात पण कधी कधी कामं बरीचशी करते, अशी बसण्याची कोण नसेल वगैरे तर मला सारखी स्वामींची सावली दिसत असते मठामध्ये. हा पण सततचा अनुभव आहे माझा.
काकू किती वर्ष झाले तुम्ही या मठात येता?
जवळजवळ 25-26 वर्ष झाली मला या मठात.
म्हणजे जसं मठ उभारणी झाली तेव्हापासून.
जसं मठ उभारला तसं आम्ही आले. म्हणजे इथे या भूमीमध्ये स्वामींची पावलं सुद्धा आम्ही पाहिलेली आहेत. इतकं म्हणजे आम्हाला याची जो वय झाली, जुने वय आहे.
अच्छा, म्हणजे पहिले कदम काकू असायच्या ज्या, त्यांचं नाव काय?
हो, तेव्हापासून आम्ही आहोत. त्या काकूंपासून आम्ही आहोत.
सत्यवती मला वाटतं.
सत्यवती.
अच्छा, त्यांना मी पण पाहिलेलं आहे तसं आणि मी पण अनुभव घेतलेला आहे त्यावेळेस.
अच्छा. हां.
पण त्यावेळेस तुम्हाला काय, तेव्हापासून तुम्ही इथे सेवा करायला येता आणि अजूनपर्यंत?
तेव्हापासून मी इथे सेवा करते. इथे आल्यावर खूप छान वाटतं, समाधान वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते मला. घरातले काही आचार-विचार येत नाही डोक्यात आणि माझी सगळी कामं केलेली आहेत. आत्ता पण 8 वर्षांनी माझ्या मुलीला दिवस गेलेले आहेत, ते स्वामी कृपेनेच गेलेले आहेत.
अरे वाह! खूप छान आनंदाची बातमी दिली तुम्ही.
हो, नक्कीच.
बरं, पण मग आता तुम्हाला इथे म्हणजे आपल्या मंदिराची काय व्यवस्था आहे? सकाळपासून कसं काय असतं मंदिर आपलं?
मंदिर सकाळी जवळ-जवळ 7ला उघडतं. मग 7 नंतर मग स्वामींचे हे हे होते आपलं आंघोळ वगैरे होते, पूजा होते, मग आरती होते, भक्तगण येत असतात आणि मग 12:30ला मठ बंद होतं. परत 4:30ला उघडतं. मग संध्याकाळची 6:45ची आरती असते. एक गोंदवलेकर महाराजांचा एक अध्याय वाचला जातो, जपमाळ होते, तारक मंत्र होतो, असे सगळी सेवा होत असते. गुरुचरित्रात आणि दत्तांच्या ह्याच्यात पण आता दत्त जयंतीला सुद्धा महाप्रसाद ठेवलेला आहे त्यांनी आणि सेवा होणार आहे. काय काय
कोणते-कोणते उत्सव होतात आपल्याकडे जरा सांगू शकता का?
आपल्याकडे सगळेच जवळजवळ स्वामींचे जे उत्सव आहेत म्हणजे प्रगट दिन स्वामींचा, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती असे चालूच असतात काही ना काही कार्यक्रम.
अच्छा.
हां.
मग आता आपल्याकडे दत्त जयंतीचा उत्सव आहे.
हो.
मग काय उपासना वगैरे त्यावेळेस?
हां, त्यावेळेस ठेवलेले आहे. सहस्त्रनामावली वगैरे सेवा ठेवलेले आहे. एक काय म्हणतं मंडळी बोलवलीत आम्ही, भजन मंडळी, त्यांचे भजन आहेत. स्तोत्र आहेत म्हणजे हां.
अच्छा. पण मी असं ऐकलंय बरीच लोकं म्हणजे त्यांना खूप अनुभव आहे इकडे आणि खूप लोकं येतात.
भरपूर लोकांना अनुभव आहे. पूर्वी खूप कमी लोकं होती, पण आता भरपूर लोकं येतात आणि जवळ-जवळ आमचे मेंबरच 100च्या वर गेलेले आहेत आता. खूप छान ग्रुप आहे एक आपला स्वामींचा ग्रुप आहे, श्री स्वामी समर्थ मंडळ.
अच्छा, म्हणजे आपला ग्रुप आहे मंदिराचा. आणि तुम्ही पिकनिक वगैरे पण नेता?
हो, आम्ही दरवर्षी 2 3 पिकनिक काढतो.
कारण की माझी आई आणि आत्या जॉइंट आहे तुमच्या ग्रुपला. <chuckles>
हो, बरोबर. आम्ही 2 ना पिकनिक काढतो जवळ-जवळ वर्षात ना आणि आमच्या मॅडम खूप सुंदर आहे, सुप्रिया मॅडम. त्या खूप छान आम्हाला हे करतात. म्हणजे हो, त्या पिकनिकचं नियोजन सुंदर करतात आणि कमीत कमी पैशामध्ये सुंदर आम्हाला स्थळं दाखवतात.
हो, मी पण त्यांना भेटलेली आहे. अच्छा, मग आपल्याला समजा मठाचं हे व्हायचं जॉइन मठाला जॉइन व्हायचं असेल तर ते कसं?
त्यांनी काही नाही, दर महिन्याला आपण ₹50 भरायचे आणि जर नाहीच जमले 50 तर परत पुढच्या महिन्यात भरायचे. असं करून डिसेंबरपर्यंत आपण क्लिअर करून टाकायचं, की मग काही प्रश्न नाही.
फक्त ₹50. 50 त काय होतं?
फक्त पण काही नाही, स्वामी भरपूर भरपूर देतात स्वामी. काही त्या आम्हाला काहीच कमी नाही पडत. तरी आमचं त्याच्यात हळदी कुंकू पण असतं.
अरे वाह! मस्तच. मी पण आता तुमच्या ग्रुपला जॉइन झालेली आहे आता आणि मलाही खूप बरं वाटतं तुमच्या ग्रुपमध्ये.
नक्की, नक्की जॉईन व्हा. नक्की. आणि आम्ही 8 मार्च पण सुंदर साजरा करतो लेडीजसाठी.
मॅडम स्वतः अगुवाई करतात.
अच्छा. मी या ग्रुपला जॉईन झालेली आणि मी पण आता या मठामध्ये दर म्हणजे दर नाही पण महिन्यातनं एक संडेला येत असते.
हां. अच्छा.
माझा ॲस्ट्रॉलॉजी झालेला आहे, तर मी ज्योतिष पत्रिका बघायला म्हणजे लोकांच्या पत्रिका बघण्यासाठी सेवा करायला म्हणून मी या इथे येत असते.
हां. अच्छा.
बरं वाटलं तुमच्याशी बोलून. अजून तुमचे काय अनुभव असतील तर सांगू शकता.
नक्की. माझे आणखीन भरपूर अनुभव आहेत. तसे माझ्या मुलीचाही थोडा रक्ताचा प्रॉब्लेम झाला होता, तो सुद्धा स्वामींनीच निवडलेला आहे. मी ते मिस्टर आहे, त्याची पण प्रचिती मला खूप छान आलेली आहे.
अच्छा. मी पण आता तुम्हाला सांगते. <laughs> श्री स्वामी समर्थ. मी सुद्धा इथलीच आहे आणि मी पण गेले 25 वर्ष झाले, म्हणजे जसं मठ स्थापन झालं तेव्हापासून मी लहानपणापासून या मठात येत आहे आणि मला सुद्धा खूप छान छान अनुभव आले. माझी सुरुवात इथनं झाली. याच्यानंतर मी मुरबाड आगाशी इथे जाऊ लागली. तिथे मी गुरु केले नाही बोलता येणार, पण मी त्यांना गुरु मानते आणि तिथून माझी सुरुवात झाली आणि तिथून जी म्हणजे मला कधी देव वगैरे असं एवढं काही हे नव्हतं, पण स्वामींच्या मार्गात आल्यानंतर खूप छान वेगवेगळे अनुभव येऊ लागले आणि नंतर मग मी काय स्वामींना सोडलं नाही. पण खरंच तुम्ही स्वामींचं कराल तर तुम्हाला सुद्धा अनुभव येतील. आज आपण उपासना बघूया स्वामींच्या. स्वामींच्या कोणत्या उपासना आहेत तर त्या केल्याने आपल्याला जास्त फल मिळतं. तर सगळ्यात पहिले मी असं सांगेन की जेवढा स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा जप आहे, तो जप आपण जेवढा जास्त करू, जेवढ्या पटीने आपला तो जप होईल तेवढं आपल्याला आपोआप मार्ग मिळत जातील. त्याच्यानंतर स्वामींचा जप तर पॉवरफुल आहेच. श्री म्हणजे लक्ष्मी आहे, म्हणजे स्वामींनी स्वतःच्या नामातच लक्ष्मीला घेतलेलं आहे. तर श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजे तुम्हाला लक्ष्मीचा सुद्धा जप वेगळा करायला नको. लक्ष्मी प्राप्तीसाठी, आरोग्य प्राप्तीसाठी तुमचं कुठलंही टेन्शन असू दे, तुम्ही स्वामींना सांगून हा जप तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ. त्याच्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ या जपाला ओम जरी लावलं तरीसुद्धा खूप त्याच्यामध्ये अजून पॉवर वाढेल. ओम म्हणजे शंकर. तर शंकराचं जप म्हणजे स्वामींच्या याला हे करून आपण शंकराचा जपसुद्धा सुरू करू शकतो. त्याच्यानंतर ओम श्री स्वामी समर्थ हा जप, श्री स्वामी समर्थ हा जप जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही करा. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ दत्तमाला, श्री स्वामी समर्थ दत्तमाला हे अत्यंत प्रभावी असं मंत्र आहे. मंत्र म्हणजे श्लोक आहे मोठा. तो तुम्ही वाचल्याने तुमच्या आयुष्यातले सगळे अडथळे दूर होतील. तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही.
उपासना या बऱ्याच असतात, मी तुम्हाला भरपूर उपासना सांगेन, पण त्याला अर्थ नाही. तुम्हाला कोणती आवडते आणि तुम्हाला कोणती सोपी वाटते, त्याचे उच्चारण पण नीट झाले पाहिजे. श्री स्वामी समर्थ हा जप हा का करायचा, तर अगदी सोपा आणि साध्या भाषेत हा करायचा आहे. आणि या ताई तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या भाषेत हा जप आहे, त्याच्यामध्ये उच्चारण पण सोपं आहे, त्यामुळे हा जप आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय, ओम नमो भगवते वासुदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो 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 नमः हा मंत्र मी जिथे आगाशीला जाते मठात, तिथे हा आम्हाला मंत्र दिलेला आहे आणि या मंत्रामध्ये सगळी शक्ती सामावलेली आहे. हा मंत्र रोज जरी तुम्ही 108 वेळा केला, त्याच्यात ओम नमो भगवते म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो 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 नमः, म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा मंत्र खूप छान आहे. आणि तुम्ही हे अनुभव घ्या, मी बोलते म्हणून करू नका, तर तुम्ही याचा अनुभव घेऊ शकता. बघा असे वेगवेगळे लोक दररोज भरपूर गर्दी असते. आत्ता मी म्हणून लवकर आली आहे लाईव्ह घ्यायला. जर मी 6-7च्या दरम्यान आले असते तर संपूर्ण मंदिर हे आरतीसाठी भरलेलं असतं.
गुरुवारी फुल भरलेला असतो.
हां, तुमचा काय अनुभव तुम्ही सांगू शकता का? या इकडे, या इकडे बसा, या ना, या, त्या तर सांगतील, तुम्ही या.
सांगू शकते.
ते सांगते मी.
अहो या हो.
आम्हाला तर भरपूर चमत्कार आहे स्वामींचे.
हो ना, इकडे बसा या,
बसा. सांगा.
दोघंही या, दादांना पण येऊन दे, तुम्ही पण या.
तुमचाही अनुभव सांगा.
आपलं नाव सांगा आणि सांगा.
माझं नाव योगेश सावळे आहे.
अच्छा, बसा बसा खाली.
माझं नाव योगेश सावळे आहे. मी म्हणजे इथे टिटवाळ्यातच असतो. मी कोरोनानंतर जॉबलेस होतो.
हां.
स्वामींच्या कृपेने आज जे काही आहे ते त्यांच्यामुळेच आहे. स्वामींचा अनुभव खूपच छान आहे आणि त्यांचं जपमध्ये एवढं म्हणजे पावर आहे की त्यांचं नेहमी नामस्मरण केलं ना तर आपल्याला म्हणजे ज्या काही अडचणी असतील त्या म्हणजे आपण विचारही करू शकत नाही, त्या म्हणजे झालेल्या असतात पूर्ण. म्हणजे आपल्या मनातली इच्छा स्वामी आपल्या पाठीशी असतात.
हो ना, तुम्ही करता ना नामस्मरण, म्हणजे मी बरोबर म्हणते ना की नामस्मरण मंत्रश्लोक करण्यापेक्षा
हो, नामस्मरण केलं ना त्याच्यात खूप पॉवर आहे आणि खरोखर ते आपला जो अनुभव असतो.
मंत्र
श्री स्वामी समर्थ बोलल्यावर काय बोलायची गरज आहे का?
काही गरज नाही, कशाचीच गरज नसते, काही गरज नाही.
नाही ना, तोच मंत्र पॉवरफुल
तोच मंत्र पावर.
4 महिने.
आहे. आणि आज किती लाखो भाविक म्हणजे की कितीतरी लोक म्हणजे म्हणतात की तिथे अक्कलकोटला एवढी सोय नाही आहे असं बोलून सुद्धा चांगली चांगली लोक तिकडे जातात आणि तिकडे काही भेद नाही आहे, गरिबांपासून श्रीमंतापर्यंत सगळे एकसारखे तिथे असतात.
तर हां, मग?
4 महिने तरी हे घरीच होते. इतकी परिस्थिती म्हणजे एकदम डाऊन झालेली, असं म्हणजे काहीच नाही.
हां.
पण स्वामीनं 4 महिने आम्हाला कसं सांभाळलं ते स्वामीलाच माहिती.
हो ना.
हो.
मग म्हणजे तुम्ही तुमचा सगळा भार जर तुम्ही स्वामींवर टाकला, तर स्वामी तुम्हाला झेलून घेतात.
अक्षरशः घरी जॉब. हो, खरंच आहे.
बरोबर की नाही?
अक्षरशः म्हणजे खायला नव्हतं. लॉकडाऊन मध्ये आम्ही गावाहून आलो आणि मग यांचा जॉबला गेला होता.
बरोबर आहे. आणि हे तुम्ही सांगताय खरं मोठेपण आहे तुमचा, नाही तर लोकं लाजतात हे सांगायला.
हे जॉबला
बरोबर आहे. आणि सगळ्यांची कोणाकडे पैसे असून सुद्धा आपल्या बँकेतनं मिळत नव्हते, अशी आपली कोरोनामध्ये अवस्था झालेली.
नव्हत्या. तर आम्ही आलो.
आणि स्वामींनी आपल्याला सुखरूप ठेवलेलं आहे. त्या काळात किती नुकसान झालंय लोकांचं.
हो. आम्ही गावाहून आल्यानंतर आमच्याकडे काहीच नव्हतं. अक्षरशः स्वामींनाच सांभाळलं आम्हाला. म्हणजे अक्षरशः लोक म्हणायचे यांच्याकडे काही नाही तरी कशी खातात बाई, असं एक ते. पण ते स्वामीचीच लीला खरं.
नाही, नाही, खरंच.
इतकी लीला स्वामींची की आज आम्ही मरू पण स्वामीचं नाव घेऊन ये, म्हणजे इतकं चमत्कार आहे स्वामींचं.
अरे वा, छान.
नाही, मलाही अनुभव आलाय स्वामींचा.
आता
अच्छा. Thank you. Thank you. तुम्ही असे अचानक येऊन हे केलं.
स्वामी समर्थ.
सांगा तुमचा काय अनुभव आहे?
ॲक्चुअली कोरोनामुळे माझ्याही मिस्टरांचा जॉब गेलेला आणि नंतर हे ते जॉब भेटत होते, पण त्यांना बोलतात ना जॉबवरती मन लागत नव्हतं. हे आधीचा जॉब होता, मन त्याच्यात होतं. मग जसं मी मला कुणी सांगितलं स्वामी समर्थांच्या इथे तू जा, तर तिथं जाऊन तू फक्त त्या एकदा स्वामी समर्थ म्हण, तुझ्या सगळ्या मनापासून बोललं ना तुमच्या इच्छा पूर्ण होतील, जे काय अडचणी असतील फक्त स्वामी समर्थ म्हणा मनापासून. काही तुम्हाला त्याच्यामध्ये काय पैसे खर्चायची गरज नाही.
हं.
हे हे ते त्याला, ते ते त्याला, आजकाल सगळे करतात, पण नाही. स्वामींचं एकदा नामस्मरण केलं की सगळेच रस्ते ना जे आपल्या अडचणीत येतात ते सगळे मोकळे होतात. आणि ते अनुभव मी केला आणि एवढं केलंय की आज मी मनातल्या मनात स्वामी जप माझा चालूच असतो. मला
किती वर्ष झाले तुम्ही करताय स्वामींचं?
ॲक्च्युली आता 1 वर्ष झाला.
अच्छा.
दीप्तीताईंमुळेच मला हा मार्ग भेटला.
अरे असं काही नाही.
नाही, कारण स्वामींचं म्हणजे माझे वडील करायचे नरेंद्र महाराजांचं, तेव्हापासून. पण माझं लग्न झाल्यानंतर स्वामींचं आणि माझं लांबून काहीच नाही, कारण माझ्या माहेरी कोण सासरी कोण करत नाही. माहेरी माझ्या पप्पांना सुद्धा नाद आहे. पण आज दीप्तीताईंमुळे मला स्वामींकडे जायचा एक मार्ग त्यांनी दाखवला.
अच्छा. मी कोण नाहीये मार्ग दाखवणारी, सगळं स्वामी करून घेतात.
आणि आज म्हणजे मी एवढं किती अडचणी आहेत, पण स्वामी समर्थांचं नाव घेतलं ना त्या अडचणी मला काहीच वाटत नाही. एकदम त्याला झेलायची ताकद देतात. ते कसं पार पडतील, फक्त नामस्मरण मनापासून केलं तर खरंच अनुभव प्रत्येकाला येतो.
आणि असं काही आहे का, की स्वामींचं नामस्मरण काही एका ठिकाणी बसूनच केलं पाहिजे?
नाही, नाही, मी जेवण बनवताना करते. ॲक्च्युली मला वेळच नसतो, अजिबात वेळ नसतो. पण स्वामी हे नाही बोलत की तू माझ्यासाठी वेळ काढ, फक्त मला मनापासून आवाज दे, तू कुठेही आहे मी तुझ्या सोबत आहे, कुठेही, मग ती कुठलीही जागा असो.
अरे वाह!
मस्त.
आपण कुठे फक्त मनामध्ये एक स्वामी समर्थ नाव, भीती वाटली स्वामी समर्थ, पहिला हेच येतो की स्वामी, त्या अडचणीतून मी पार पडलीच पाहिजे. मला खूप अनुभव आला, खूप अनुभव. एकदम आता ना वेड्यासारखी झाली मी एकदम स्वामीमुळे.
अरे
मला आई नाहीये, पण स्वामी आज माझ्या आई पण आहेत, वडील पण आहेत, सगळेच आहेत.
स्वामी आईसारखेच आहे.
अरे वा, गुड. नाही, खरंच आहे.
मला खूपच स्वामींचा खूपच अनुभव आणि आज बोलतात ना मार्गशीर्ष महिन्यापासून मी स्वामींचा उपवास चालू केलाय, कारण मला एक वेड आहे आणि मला ते चालू करायचा होता मनापासून. तर मी बोलली मार्गशीर्ष हा चांगला आहे स्वामींची उपवासाची सुरुवात करायला.
नक्की नक्की आपण आपल्या ग्रुपची एक नक्की अक्कलकोटला पिकनिक पण काढूया.
नाही, नक्कीच. मी कधी गेली नाहीये, पण माझी इच्छा आहे तिकडे जायची.
स्वामींना दर्शन घ्यायला जाऊया.
नेतील स्वामी, इच्छा असल्यावर हे होतं.
जाऊया, आपण जाऊया.
स्वामींना बोलते मला एकदा बोलवा तुमच्या दर्शनाला.
हा तेच, इच्छा असेल तर नक्की स्वामी घेऊन जातात.
नक्की आपण जाऊया. आणि आता आपण पुढील उपाय सांगूया, उपाय किंवा उपासना स्वामींचे, की स्वामींचा जो तारक मंत्र आहे, आपण खूप अडचणीत असतो आणि स्वामींचा जो तारक मंत्र आहे, निशंक हो निर्भय हो मनारे, हा मंत्र एवढा पॉवरफुल आहे की तो 11 वेळा म्हणायचा. जेव्हा तुम्ही एखाद्या अडचणीत कसं म्हणायचं हे लोकांना माहीत नसतं, त्यामुळे ते म्हणतात की आम्ही केला आपण काही झालं नाही. तर तसं नाही आहे, तुम्ही तो 11 वेळा म्हणायचा आणि 11 वेळा म्हणताना अगरबत्ती लावून तो म्हणायचा आहे, पण अगरबत्ती तुम्ही ती पाण्यात नका हे करू, त्याची उदी करा आणि ती लावा वेळोवेळी. कारण की काही लोकं म्हणतात अगरबत्तीमध्ये केमिकल असतं, ताई वास येतो, हे असतं, मग ते आम्ही पाण्यात कसं काय हे करू? कारण की पाण्यामध्ये ते हे न करता तुम्ही पाण्याचा ग्लास भरून ठेवा. तुम्ही जेव्हा कोणतीही उपासना स्वामींची असू दे किंवा तुमच्या एखाद्या कोणत्याही देवाची उपासना असू दे, ती करताना तुम्ही समोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि नंतर ते पाणी तुम्ही पिया किंवा तुमच्या मुलांना द्या. मुलं अभ्यास नाही करत आहे, स्वामी समर्थांचा जप करा, त्या एक ग्लास पाणी घेऊन आणि ते पाणी मुलांना पाजा. आजारी असतील तरी तुम्ही ती विभूती पण निशंक हो निर्भय हो मनारे हा तारक मंत्र 11 वेळा म्हणून त्याची विभूती घरात ठेवत चला. म्हणजे तुम्ही आजारी असाल किंवा बाहेर जाताना कामासाठी वगैरे तुम्ही ही विभूती लावू शकता. त्याचप्रमाणे जर तुमच्या कुटुंबावर एखादं संकट आलं असेल तर स्वामींचा तारक स्तवन नाही जन्म नाही नाम हे स्वामींचे जे स्तवन आहे ते सुद्धा अत्यंत पॉवरफुल आहे, ते तुम्ही करू शकता. ते पण 28 वेळा म्हणायचं आहे. तुमचा जेवढा मोठा प्रॉब्लेम असेल तेवढ्या वेळा. जसं तुमचा प्रॉब्लेम अगदी छोटा असेल तर 28 वेळा म्हणा, जरा जास्त असेल तर 58 वेळा म्हणा, किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर 108 वेळा बस. 108 वेळा जर तुम्ही स्तवन म्हटलं तर तुमच्या आयुष्यातल्या अडचणी ह्या 100% जाणार म्हणजे जाणारच. कारण की त्याच्यात ओळीच एवढ्या छान दिलेल्या आहेत. नाही जन्म नाही नाम, नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता, नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ, नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती, कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाच येती, कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी, काली माता बोले संगे बोले कन्या कुमारी, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी, भारताच्या कानोकानी गेला स्वयं चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन, प्रज्ञापुरी स्थित झाला माध्यानीच्या रविव्रत, रामानुज करी भावे स्वामीपदा दंडवत. जर आपण हे नीट ऐकलं तर सगळे देव या स्तवांमध्ये आहेत, सगळ्या देवांची नावं आहेत आणि सगळे चमत्कार या स्वामींनी या स्तवांमध्ये दिलेले आहेत. पण फक्त ते तुम्ही कसं वाचता याच्यावर अवलंबून आहे. त्याचप्रमाणे आता दत्तजयंती जवळ आलेली आहे, तर दत्तजयंतीला आपण उपासना कधी करावी, कशी करावी हे तर मी व्हिडिओ टाकणारच आहे माझ्या चॅनलवर, पण तरीसुद्धा आता मी लाईव्ह आली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की दत्त जयंतीला आपण अष्टमीपासून सुरुवात होते पारायण करायला. जे गुरुचरित्राचं 52 अध्यायी गुरुचरित्राचं पारायण करतात ते लोक अष्टमीपासून सुरुवात करतात आणि दत्त जयंतीला ते पूर्ण करतात. दत्त जयंतीला दत्तांचा अवतार झाला, मृग या नक्षत्रावर झाला, त्यामुळे दत्त जयंती त्या दिवशी साजरी करतात. आणि दत्त जयंतीच्या दिवशी ओम द्राम दत्तात्रय नमः, ओम द्राम दत्तात्रय नमः या जपाचा, या मंत्राचा तुम्ही अष्टमीपासून जेवढा जास्त जप कराल तेवढं तुम्हाला फल मिळेल. तुम्हाला जर खरंच देवाचं एवढं वाटते की खरंच देव आपल्याला काही देतो की नाही, तर एकदा मागून तर बघा. पण माझं असं म्हणणं आहे की देवाकडे काय मागू नका, देवाला आपल्या मनातलं सगळं माहीत असतं. पण तरीसुद्धा भरपूर लोकांना परीक्षा बघायची सवय असते देवाला. भरपूर लोक नवस पण करतात. कशासाठी? तुम्हाला हे कोण देतं सगळं? देवच देत असतो आणि परत त्याला सांगतो आपण तुला नारळ देईन. अरे काय, असं करू नका. तर उपासना करा आणि उपासनेत जेवढी ताकद आहे ती कशातच नाही ना नवस करण्यात आहे ना तुम्ही चप्पल कितीही अनवाणी फिरा, अनवाणी फिरणार, नवरात्राचे उपवास करणार आणि गॉसिप करणार, ही अशी नाही ती तशी, काही अर्थ नाही आहे. त्याच्यापेक्षा मस्त तुम्हाला जसं लाईफस्टाईल जगायचं तसं जगा, पण देवाला सोडू नका, उपासना सोडू नका. बरं, जसं स्वामी समर्थांचं तारक मंत्र आहे किंवा मी सांगितलं की स्वामी समर्थ माला मंत्र, ते जसं पॉवरफुल आहे त्याचप्रमाणे दत्तांचं दत्तमाला मंत्र हे मी स्वतः बोलते आणि मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे. दत्तमाला मंत्र बोलल्याने आणि तुमचं एक तुम्ही एक स्टेज गाठल्यानंतर तुम्हाला वाचासिद्धी पण प्राप्त होते त्याच्याने. तर तुम्ही दत्तमाला मंत्र रोज तुमच्या उपासनेत ठेवा किंवा स्वामी समर्थ माला मंत्र कोणतंही एक ठेवा जे तुम्हाला आवडेल ते. कारण की दत्त म्हणजेच दत्तांनंतरचे अवतार स्वामी समर्थ, मग शेगाव महाराज आणि मग साईबाबा आणि त्याच्यानंतर एक अजून पॉवरफुल म्हणजे शंकर महाराज. शंकर महाराजसुद्धा अत्यंत प्रभावी आणि त्यांचेसुद्धा अनुभव फार पटापट येत आहेत लोकांना. त्यामुळे त्यांचं पण एक वाक्य आहे की मैं कैलाश का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर, दुनिया को बताने आया हूँ कर ले कुछ अपना घर, असं त्यांनी खूप छान असं वाक्य बोललेलं आहे. तर त्यांचीसुद्धा प्रचिती आहे, पण त्यांनीसुद्धा सांगितलं की स्वामींना आधी तुम्ही भजा आणि मग मला. तर असे भरपूर अनुभव आहेत माझ्याकडे सांगायला, पण आज मी एक छोटासा लाईव्ह म्हटलं घेऊया सगळ्यांसोबत म्हणून मी आलेली आहे. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता, नक्कीच मी तुमची उत्तरं देईन. पुढच्या लाईव्हपासून मी तुमची उत्तरं द्यायचा नक्की प्रयत्न करीन. आज मला पहिला लाईव्ह करायचा होता तो स्वामींच्या मठातच. आणि जर तुम्हाला कधी मला भेटायचं असेल पत्रिका बघण्यासाठी तर मी रविवारी, कुठल्याही रविवारी इथे 4 ते 6 या वेळामध्ये असते. त्यासाठी जर तुम्हाला फोन करायचा असेल तर मला फोन करून किंवा मी माझा ईमेल ID दिलेला आहे त्यावर तुम्ही मेसेज करून येऊ शकता. माझा फोन नंबर हवा असेल तर लिहून घ्या, 810 866 0311, 810 8660311 हा माझा नंबर आहे. ह्याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता आणि तुमचे काहीही प्रश्न असतील तर मला विचारू शकता. फक्त घाई करू नका की मी उत्तर लगेच द्यावं असं, मी उत्तर नक्की देईन. ठीक आहे, okay, thank you, thank you so much. तुम्ही माझ्यासाठी वेळात वेळ काढून आले. आणि जर माझं तुम्हाला उपाय उपासना आवडत असतील तर तुम्ही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मी जेव्हा जेव्हा मी एखादा मंत्र किंवा श्लोक सांगते तेव्हा मी खाली मेसेजमध्ये किंवा ह्याच्यामध्ये टाकत असते, तर त्यावेळेस तुम्ही ते चेक करत चला. तर thank you. Shri Swami Samarth. सगळ्यांनी जप करा आणि आनंदी राहा. धन्यवाद.